नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर जेही माझे व्हिडिओ पाहतात त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ जरा थोडाफार वेगळा असेल प्रत्येक व्हिडिओपेक्षा, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा की जीवनामध्ये मी जे भोगलं, मी जे सोसलं आणि जे मी करत आले आणि जे मी केलं आणि जे मी करून दाखवलं. खूप मोठा संघर्ष होता माझ्यासाठी, पण मी तो पूर्ण केला. मी माझा संघर्ष स्वतः लढले, स्वतः जिंकले. खूप वेळा हारले. ज्यावेळेस मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायची तर माझे सुरुवातीपासून जे माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी तर माहीतच असेल यांना की मी सुरुवातीला जेव्हा व्हिडिओ टाकायचे ना तर लोक एवढे नावं ठेवायचे मला. माझ्याच गावामधले, माझीच गावकी भावकी, माझे जे नातेवाईक असायचे ना, हे माझ्या घरच्यांना बोलायचे की हिला काही काम आहे की नाही, हिला काही अक्कल आहे की नाही, रानामध्ये जाते, मी हे करते मी ते करते, सगळे जगाला दाखवते, काय गरज आहे. तर मला लोकांचं काहीच घेणं देणं नव्हतं. त्यावेळेस मला घरच्यांकडून पण टॉर्चर व्हायचं, पण माझ्या मनात एकच जिद्द होती, मी काहीतरी करून दाखवणार. आणि लहानपणापासूनचं एक स्वप्न होतं माझं की मला चार पैशाची का होईना पण नोकरी करायची. पण माझ्याच काहीतरी नशिबाची साडेसाती म्हणायची की मला ते मिळालं नाही. कारण शिकण्याची भरपूर इच्छा होती, शिकायचं होतं, सगळं करायचं होतं, जॉब करायचा होता काहीतरी. वडील शेतकरी होते, पण वडील दुसऱ्यांचं ऐकणारे पण होते. वडिलांनी दुसऱ्यांचं ऐकलं आणि शिकू नाही दिलं जेवढं शिकायचं होतं. इच्छा अपूर्ण राहिल्या, त्यानंतर स्वप्न पण अपूर्णच राहिले. त्यानंतर शेतकरी घरात मला माझं लग्न लावून दिलं. तेही शेतकरी, वडील शेतकरी, सगळे शेतकरी. दहा वर्ष मी शेती केली, पण आता एक वर्षापासून नाही करत. तरीही थोडाफार करते, पण एवढं नाही. तर माझा जीवनप्रवास एवढा कठीण गेला की माझ्यासाठी म्हणजे मी तर विचार पण नाही करू शकत. कधी कधी तर मला स्वतःलाच रडते मी, कारण माझे मागचे दिवस मी जर आठवले ना, मला स्वतः रडू येतं, मी स्वतः रडते. तर जगाला सांगण्याची काही गरजच नाही. सांगायचे तात्पर्य तुम्हाला एकच, ज्यावेळेस मीच काही नव्हते, मी शून्य होते ना, त्या टायमाला माझ्या बाजूला उभं राहणार माझं स्वतःचं पण कोणी नव्हतं. ह्या सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकायला फक्त माझी आई आणि माझ्या बहिणीचा मला सपोर्ट असायचा की बाई तू टाक व्हिडिओ, पण आपल्या शोभाला असेच टाक, असेच टाकले. शेवटी माझे यूट्यूबचे पण सबस्क्रायबर पूर्ण झाले. मग नंतर माझं जे आपलं चार हजार क तास पूर्ण करायचे असते ते पण माझे पूर्ण झाले. वॉच टाईम तो पण पूर्ण झाला. पण मग नंतर मग माझं इंस्टाग्रामवरती पहिलं मी जे लक्ष देत नव्हते, इंस्टाग्रामवरती माझे फॉलोअर्स झाले. नंतर मी औषधांचे व्हिडिओ टाकायला लागले की जे तीस ते चाळीस वर्षापासून माझे वडील औषध द्यायचे.
तर असं वाटलं की जे वडील सेवा करतायत, एखाद्या ऑपरेशनपासून वाचते, उन्हाळ्याचे दिवस लोकांसाठी खूपच अवघड जातात, तर म्हणून आपणही सुरू करावं. जे वडील एखाद्याचे जीव वाचतात त्यांना जे पुण्य मिळतं आपल्याला पण काहीतरी मिळेल, म्हणून बहीण बहिणीच्या सहाऱ्याने मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. व्हिडिओ टाकला, पहिले दोन व्हिडिओ होते एवढे व्हायरल झाले की त्या व्हिडिओच्या माध्यमातून माझे पस्तीस ते चाळीस हजार फॉलोअर्स वाढले. माझे पस्तीस हजार होते ते ऐंशी हजार झाले. आज माझे दोनशे के पूर्ण झालेत, आठ दिवस झाले. सत्तावीस जानेवारीलाच माझे दोनशे के पूर्ण झाले की मला ते महिन्याच्या अखेरपर्यंत करायचेच होते, पण ते मी आधी केले. ते माझे स्वप्न मी पूर्ण करत आले आणि मी ते पूर्ण करणारच. तर एक सांगायची गोष्ट म्हणजे की आपल्याला स्वतःला ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकायचे त्यावेळेस माझ्याकडं असं तुटका फुटका मोबाईल असायचा की पहिल्या वेळेस तर माझ्या भावाने मला दिलेला, त्याच्यानंतर मी स्वतःचा घेतला, तोही खराब झाला, एक पाण्यात पडला. असं करता करता मला स्वतःचा मोबाईल पण व्यवस्थित नसायचा. त्यानंतर मी गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी चौदा हजाराचा मोबाईल घेतला. तो मोबाईल वापरता वापरता असं वाटलं की व्हिडिओसाठी आता चांगला मोबाईल घ्यावा, म्हणून मी माझ्या या वाढदिवसा या वर्षी परत सात जुलैला परत विवोचा मोबाईल घेतला बत्तीस हजाराचा. पण आता असं वाटायला लागले की व्हिडिओसाठी चांगला मोबाईल, कारण त्याच वेळेस मला आयफोन घ्यायचा, ते माझं स्वप्न होतं, ते मला पूर्ण करायचं होतं, पण मला माझ्या मिस्टरांनी घेऊ दिला नाही. त्यानंतर मला घ्यायचाच होता म्हणून मी आता मी आयफोन सिक्स्टीन घेतला, स्वतःच्या जीवावरती घेतला, स्वतःच्या मेहनतीने घेतला आणि स्वतःच्या कष्टाने घेतला. याचा मला खूप मोठा अभिमान आहे. मी जे कोणत्या गोष्टी करेल ना, मी स्वतःच्या जीवावरती करणार, एकही रुपयाची मदत कुणाकडूनही घेणार नाही, माझ्या कुटुंबात सुद्धा नाही, माझ्या आईवडिलांच्या नाही, कुणाच्याच नाही. त्यानंतर जे माझे स्वप्न आहे मी सगळे पूर्ण करत गेले. एक अभिमानाची एक गोष्ट आहे, जे लोक मला नाव ठेवत होते, आणि खरं सांगू तुम्हाला जर जीवनामध्ये तुमचं नाव कमवायचं आहे ना, तुम्हाला जर संघर्ष करायचा आहे, स्वतः संघर्ष करायचा आणि लोकांचे नावं ठेवून घ्यायचे किंवा लोकांचे बोलणे खाऊन घ्यायचे, हे कधीच करायचं नाही. तुम्हाला स्वतः नाव कमवायचं आहे ना, तुम्हाला स्वतः काहीतरी करून दाखवायचं आहे ना, तर तुम्ही ना गावकी भावकी आणि नातेवाईक ह्यांना ना चार हात लांब ठेवा, नक्कीच तुमची प्रगती होईल. कारण मी ह्या लोकांकडे लक्ष दिलं नाही. आणि जास्तीत जास्त माझ्या जर जे माझ्या गावामधले जे जे मला दिसतील ना, तर मी बरेच लोक ब्लॉक केले, कारण ब्लॉक करायसारखेच होते. कारण मला आजही पर्यंत माझ्या नातेवाईकांमधून किंवा माझ्या गावातून कोणत्याही लोकांच्या कमेंट्स वगैरे नसतात, ते मला कधी लाईकही करत नाहीत, पण माझे व्हिडिओ सर्च करून पाहतात. एवढं मात्र पुण्याचं काम करतात बिचारे. त्यामुळं मला कुणाचीही गरज नाही आहे. हे जे माझी इंस्टाग्राम फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली जी आहे ना बाहेरची, हीच माझ्यासाठी सर्वस्व आहे.
कारण माझ्या सुखादुखात सामील होणारे सगळे आहेत. आणि यापुढे मी गोरगरिबांसाठी खूप मदत करणार. कोणत्या आश्रमाला, अनाथ आश्रमामध्ये पैसे दान करणार, त्यानंतर वृद्धा वृद्धाश्रमामध्ये दान करणार, जे आंधळी पांगळी रस्त्यावर भीक मागतात यांच्यासाठी काहीतरी करणार. आता धुळे जिल्ह्यामध्ये एका दादाने माझ्या व्हिडिओला कमेंट केली होती की ताई मला काहीतरी मदत करा, मी अपंग आहे, सात वर्षापासून एका जागेवरती आहे, एक वर्षाचा असताना माझे वडील वारलेले, आई लोकांची इथं मोलमजुरीने काम करते आणि मला घालते, मला माझं स्वतःचं सगळं काहीच करता येत नाही, जे माझी आई मला झोपून सगळं म्हणजे माझे डायपर बदलणं, जे किराणा वगैरे असते हे सगळं आईला काम करून आणावं लागतं, ताई माझ्यासाठी काहीतरी मदत करा. एक व्हिडिओ टाकला तर व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून एक दोन दिवसामध्ये काही हजार बाराशे रुपये जमले. मी माझे काही टाकले, असे मिळून त्यांना पैसे पाठवले आणि त्यांनी किराणाचं सामान घेतलं. व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांनी पण खूप छान वाटलं मला पण गरिबाची मदत करून, आणि गरिबालाच मदत केली पाहिजे. आणि मी माझ्या जीवनामध्ये इथून पुढे तरी गरीब गोरगरीब लोकांना मदत करेल आणि खरं सांगते तुम्ही पण करावी. आज सांगायला जरा जड वाटतंय आणि तुम्हाला ऐकायला पण जडच वाटेल. एक जानेवारीपासून तर एकतीस जानेवारीपर्यंत दोन लाख पाच हजार रुपयाचा मी बिझनेस केला, जे की मला आशा होती की दहा हजार रुपये महिन्याचे कमीत कमी मी मिळावेत म्हणून मी यूट्यूब चालू केलेला आशेने की मी व्हिडिओ टाकीन, व्हिडिओच्या माध्यमातून मला पेमेंट येईल. पण आज त्याच इंस्टाग्रामच्या माध्यमातून आज मी महिन्याचे एक दीड ते दोन लाख रुपये महिन्याचे कमवते. तर सर्व महिलांना पण मला एक सांगायची आहे की आपण सर्व काही करू शकतो. महिला पण काही पुरुषांपेक्षा कमी नसतात. नवऱ्याचं पीठ असेल तर बायकोचं मीठ तरी पाहिजे, ही एक जुन्या लोकांची म्हण होती, ती खरीच आहे की आपण पण काहीतरी स्वतःच्या परिवारासाठी केलं पाहिजे. जे पुरुष कष्ट करतात आपण पण घरात नाही बसलं पाहिजे. कारण मी जे कष्ट केले हे सगळ्यांना माहिती आहे. जे माझे पहिले यूट्यूब सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी माझे ज्यांनी सगळे माझे व्हिडिओ पाहिलेले आहेत ना, त्यांना सगळी माझी कथा माहिती आहे की मी जीवनामध्ये काय केलं. आज आयुर्वेदिक औषधांचं माझं मेडिकल आहे, आज माझं साडी सेंटर आहे, जे की दोन्ही पण हे जे दुकान आहे ते हँडल करते मी, माझी बहीण आणि मी. कारण त्या बहिणीचा मला एवढा माझ्यासोबत हात आहे. आज महिन्याच्या आम्ही दोघी बहिणी चार ते साडेचार लाख रुपये महिन्याचे कमवतो. जर आम्ही कमवतो तर तुम्ही का नाही कमवू शकत? तुम्ही पण कमवू शकता, प्रत्येक स्त्री कमवू शकते. आज आपल्या काही दिवसांपूर्वी भारताचे राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होते, ते पण एक लेडीजच होत्या ना, ते घरात बसून नाही म्हटले की मला लोक नाव ठेवतील म्हणून मला जगासमोर नाही यायचं. मग आपण पण काय नावं ठेवून घ्यायचेत लोकांची? जगाला हिंमत, जगाने जर आपल्याला नावं ठेवले तर आपण हिमतीने उभं राहायचं. आपण आपण कष्ट करते तर लोकांना काय घाबरायचे? मी तर बिलकुल नाही घाबरत. त्यामुळे सर्वांना एकच गोष्ट सांगायची की जी मला दहा हजाराची अपेक्षा होती, आज मी महिन्याचे दोन लाख आणि दोन लाखापेक्षा जास्त कमवते. जर मी कमवते तर तुम्ही पण कमवू शकता.
हे सोशल मीडिया फक्त नाव ठेवण्यासाठी नाही आहे, सपोर्ट करण्यासाठी पण आहे. खूप लोक ना या जगामध्ये चांगले आहेत. वाईट जरी लोक असले पण चांगले पण तेवढेच आहेत. वाईट लोकांपेक्षा चांगले लोक पण जगात चांगले आहेत. आणि हो, आपण जर चांगल्या मार्गाने जर व्हिडिओ टाकले, जर आपण चांगले जर असतो ना, तर आपल्याला वाईट बोलण्याची हिंमत कुणाचीच होत नाही. पण आपणच जर आपली संस्कृती सोडून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली ना की लोक आपल्याला नाव नक्कीच ठेवतात. सर्वांना एकच सांगायचं आहे की जो मनामध्ये निर्णय घेतलाय ना तो पक्का ठेवायचा आणि ते पूर्ण करायचं. जे स्वप्न तुम्ही पाहिलेत ना त्यापेक्षा मोठे स्वप्न पूर्ण करायचे, जे की मी करते. आज माझ्याकडे गाडी आहे, जे पाहिजे ते, की लोक म्हणतात की जे स्वप्न पाहिले ते पूर्ण करायचे. मी पण स्वप्न पूर्ण करते, पण मी करते किती की माझ्या स्वप्नापेक्षा मोठे स्वप्न मी पूर्ण करणार. हा शब्द आहे माझा. की जे लोक बोलायचे की मी आयफोन सिक्स्टीन घेतला, की एक जण बोलला की आपल्या गावात कुणाला नाही, त्याला सांगितलं गावातच नाही, ह्या गावात घरं पण असं बांधेल की ह्या गावात कुणाचं नाही. त्यानंतर ह्या गावामध्ये गाडी पण ती आणेन की जी गावामध्ये नाही. हे स्वप्न मी माझे खरंच पूर्ण करणार आणि करूनच दाखवणार. त्यामुळं हा एक तुमच्यासाठी एक मोटिवेशन व्हिडिओ होता. सर्वांनी ज्यांना कुणाच्या आला असेल डोक्यात, डोक्यात धरा. चार शब्द काहीतरी महत्त्वाचे वाटले असतील तर मनामध्ये ठेवा. जे मी काही बोलले याच्यामध्ये काही जर तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर एवढाच व्हिडिओ, व्हिडिओ पण जास्त होतोय. चला बाय बाय, भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा मिळेल, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. Bye bye.